निश्चितपणे चलो मथुरा आहे भागवतासाठी, ते एक अभियान आहे. मनशांती खेचून आणण्याचं अभियान म्हणजे भागवत आहे. आता याच्यापेक्षा खूप कथाजनक भाग बोलणं उचित नाही, तुम्ही सुज्ञ आहात. तिथे शुकमुनींनी काय सांगितलं, व्यासांनी काय सांगितलं, तो भाग गौण आहे. परंतु आजच्या कलियुगात तुमची हरवलेली मनशांती ताळावर आणण्याचं काम भागवत ग्रंथ करतो, हे शाश्वत सत्य आहे. म्हणून फार कथाजनक भागात मला बोलून चालणार नाही. कथाजनक भागात फक्त लोक तिथे ऐकतात तर तिथेच विसरून जातात. तो बाबा फार चांगलं बोलला एवढंच, घरी आलं का पुन्हा ये रे माझ्या मागले. हे शाश्वत आहे. म्हणून ह्या शाश्वत बाबी त्या सोबत आपल्या डोक्यामध्ये सतत असाव्यात, हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. म्हणून देश विदेश अभियानाच्या वतीनं ज्या भाविकांना मथुरा येथे भगवान श्रीकृष्णांच्या पुण्यपावन भूमी भागवत ऐकायला, वाचायला, मदत करायला यायचं आहे, त्यांनी कृपया सहानुभूतीपूर्वक हात वरती करावेत. धन्यवाद. हात थोडेसेच वरती आलेले आहेत. तथापि या भागवताचं अनन्यसाधारण महत्त्व सांगताना खूप गुरुचरित्र वाचूनही, खूप नवनाथ वाचूनही, खूप यज्ञयाग करूनही स्वास्थ्य सुख मिळत नाही, त्यांना ही नवी पर्वणी आहे. त्यांनी जर श्रीकृष्ण यांच्या पुण्यभूमीत भागवत पारायण केलं तर जन्म जन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, पितृदोष, मातृदोष, वास्तुदोष, पूर्वजन्म, प्रारब्ध, सुकृत, क्रियमाण, ऋण, वैर, हत्या, शाप, तळतळाट या सर्व बाबींचा नाश होतो आणि पूर्वसुकृताप्रमाणे आपलं जीवन यशस्वी होतं. एवढं सामर्थ्य एका भागवत ग्रंथात आहे. म्हणून भागवताचं महत्त्व एवढ्या कमी शब्दात सांगून ते समजणारं नाही. म्हणून ते समजून घेणाऱ्यांनी ते समजून घेणं हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणून त्यासाठी या सर्व बाबी आपण या कार्यातून याचे आपण वाहक आहात आणि या वाहकांनी जनतेपर्यंत ते काम पोस्टमनप्रमाणे वाहून नेणं ही जिम्मेदारी या बहुविध विभागांची आहे.